यहाँ से मित्र हो, Ask वृध्दाश्रम अनाथाश्रमच्या वतीने आज या जागेवरती तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्तीची प्रतिष्ठापना मी दादासाहेब गायकवाड, संस्थापक संचालक, रुग्ण आधार फाउंडेशन संचलित Ask वृध्दाश्रम अनाथाश्रम या जागेवरती मित्र, आज शांतीचा संदेश देणारे, समतेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची आज मीच माझ्या स्वतःच्या हस्ते या जागेवरती प्रतिष्ठापना केलेली आहे. मित्रांनो, मी आज माझ्या उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे. मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार जे आजी आजोबांना मी सांभाळ करतो, त्या कामी मी पुणे महानगरपालिकेला <clears throat> सर्वे क्रमांक 47, हिस्सा क्रमांक 33, म्हणजे हीच जागा गेली 8 वर्षापासून आश्रमसाठी मागत होतो, परंतु पुणे महानगरपालिका मला विचारात घेत नव्हती. कारण का मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा रक्त मासाचा आहे मी. म्हणून या जागेवरती कुणीही मित्र हो, आपल्याला संघर्षाशिवाय काहीही भेटत नाही. आज मी तथागतांची मूर्तीची प्रतिष्ठापना या जागेवरती केलेली आहे मित्र हो. हीच जागा, हीच जागा आज मला पाहिजेत आपल्या Ask वृध्दाश्रम अनाथाश्रमला. त्या जागेवरती मनोरुग्ण, बेवारस, अनाथ, निराधार आजी आजोबांचा सांभाळ करण्यासाठी मला हीच जागा पाहिजे. म्हणून आज तथागतांची मी या जागेवरती मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे मित्र. यासाठी मी 50,000 रुपये मी एक शिल्पकार असलेले त्यांना मी दिलेले आहे मित्र. तेव्हा मला तमाम बंधू भगिनींनी, आंबेडकरी जनतेने, अनुयायांनी मला सपोर्ट करा मित्र हो, मला सपोर्ट करा. जय भीम.